या ठिकाणी पाचमधून आठ जात नाहीत म्हणून पाच कट करायचे, पाच जशाल तसे वर लिहायचे आणि या सहामधला एक या ठिकाणी घ्यायचा. तर या सहामधला एक इकडे दिल्यानंतर राहतील इथे पाच. मग पंधरामधून आठ वजा करायचे, पंधरामधून आठ गेले, खाली राहिले सात. आता पहा, या पाचमधून आपल्याला हे सात वजा करायचे आहेत, परंतु पाच हे लहान आहेत म्हणजे पाचमधून सात वजा होत नाहीत. मग या सातमधला एक इथे घ्यायचा. लक्षपूर्वक बघा, सातमधला एक इकडे दिल्यामुळे इथे राहतील सहा. आता इथे झाले पंधरा, मग पंधरामधून सात गेले, खाली राहिले आठ. आता या सहामधून हे सहा कमी करायचे, सहामधून सहा गेले, खाली राहिले झिरो. या आठमधून तीन गेले, खाली राहिले पाच आणि नऊमधून चार गेले, खाली राहिले पाच. तर या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे पंचावन्न हजार सत्याऐंशी. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.